आपण सगळ्यांनीच नवरा माझा नवसाचा हा मूव्ही पाहिलाच असेल. यात बसमध्ये एक नेपाळी गुरखा चढतो, त्याचं नाव असतं बहादूर भाई. नंतर तो एक म्युझिकल रॅप गातो, मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप.
नेपाली त मी बदलणार रूप.
पण सध्या हेच नेपाळी गुरखा आपल्या कोकणाचं स्वरूप बदलतायत. ते कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तसं कामासाठी भारतात स्थलांतर करणारे नेपाळी आपण अनेक वर्षांपासून पाहत आलोय. तसे नेपाळी हे अर्धे भारतीयच, कारण त्यांना इथे आधार कार्ड सुद्धा मिळतं. हे लोक वॉचमन, शेफ, ड्रायव्हर अशी अनेक कामं करतात हे आपल्याला माहितीच आहे. बाळासाहेब ठाकरेंचा थापा तर फेमसच आहे. पण आपल्या कोकणात सध्या मासेमारी आणि आंबा उत्पादनाच्या व्यवसायात नेपाळी कामगारांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यात तो गरजेचाही झालाय. पण ज्या देशाला समुद्रच नाही अशा नेपाळमधून हे कामगार कसे येतात असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? तर साधारण नोव्हेंबरपासून कोकणात येणारे हे नेपाळी आंब्याच्या हंगामातच का येतात, ते काय काम करतात? तर ही गोष्ट काही हल्लीच चालत आलेली नाही, तर ती पूर्वापार आहे. हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. पंधराशे एकोणसाठ साली राजा द्रव्यशहा यांनी या गोरखा राज्याची स्थापना करून नेपाळचं एकीकरण केलं. त्यांनी विविध लहान राज्यांना एकत्र करून आधुनिक नेपाळची निर्मिती केली. त्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या गुरखा आणि गोरखाली हे शब्द नेपाळीचे समानार्थी होते. आता गुरखा हे खरं तर नेपाळमधील सैनिक आहेत जे ब्रिटिश सैन्यात भरती झाले होते आणि आता जवळपास दोनशे वर्षांपासून ते इंडियन आर्मी, नेपाली आर्मी आणि ब्रिटिश आर्मीमध्ये कार्यरत आहेत. आता या नेपाळ्यांचा इतिहास जरी समृद्ध असला तरीही नेपाळ हा आशिया खंडातील इतर देशांपेक्षा सगळ्यात गरीब देश मानला जातो आणि म्हणूनच नेपाळमधील लोक हे त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी जगभर फिरत असतात. त्यांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. या शेतीऐवजी ते इतर व्यवसाय करतात, पण त्यातून त्यांचं उत्पन्न निघत नाही आणि त्यामुळे पर्याय म्हणून ते दर आंब्याच्या हंगामात महाराष्ट्रातील कोकणात येतात. विशेष म्हणजे फक्त आंब्याच्या सीझनमध्येच रत्नागिरी आणि sindhudurgमध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त नेपाळी लोक येतात. एकोणीसशे पन्नासच्या भारत नेपाळ शांतता आणि मैत्री कराराअंतर्गत भारत आणि नेपाळमधील ऐतिहासिक गुरखा कनेक्शन आणि खुल्या सीमांमुळे ही चळवळ सुलभ झाली. या करारामुळे नेपाळी नागरिकांना भारतात मुक्तपणे राहण्याची आणि काम करण्याची मुभा दिली गेली. आता मुळातच नेपाळी लोकांना शेतीमध्ये इंटरेस्ट असल्याने आंबा व्यवसायात ते अधिक रमले असं म्हणता येईल. कोकणातील आंब्याचा हंगाम नोव्हेंबरच्या एंड किंवा डिसेंबरच्या साधारण सुरुवातीला सुरू होतो. आंब्याच्या झाडाला मोहर लागल्यापासून ते आंब्याच्या काढणीपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया सुमारे पाच ते सहा महिने चालते आणि मे जूनच्या सुमारास ती संपते. या कालावधीत रोपांची छाटणी, कीटकनाशकांची फवारणी, फळबागा सांभाळणं, आंब्याची काढणी, वर्गीकरण आणि पॅकेजिंग करणं यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात.
हे काम तात्पुरतं आणि हंगामी आहे. यामुळे स्थानिक मजूर याला कमी महत्त्व देतात आणि उलट ते बाहेर राहून नोकरी करण्याला प्राधान्य देतात. त्यामुळे तिथे ऍक्टिव्ह मजुरांचं काम कमी आहे आणि म्हणूनच नेपाळी लोकांना इथे मोठ्या प्रमाणात काम मिळतं. आता नेपाळी लोकांनाच का प्राधान्य दिलं जातं? तर नेपाळी कामगार हे त्यांच्या कठोर परिश्रम, आव्हानात्मक परिस्थितीत काम करण्याची क्षमता यासाठी ओळखले जातात. शिवाय ते त्याचा मोबदला सुद्धा कमी घेतात, तक्रारीशिवाय जास्त तास कामही करतात. शिवाय नेपाळी लोक त्यांच्या नावाप्रमाणेच इतके बहादूर असतात की आंब्याचं झाड कितीही मोठं असलं आणि त्याच्या शेंडावर जरी आंबा असला ना तरी तो काढण्यासाठी न घाबरता अशा उंच ठिकाणी चढतात. आणि याच कारणामुळे आंबा व्यावसायिकांसाठी ते बेस्ट ऑप्शन आहेत. म्हणूनच या गुरख्यांचं भारतात येण्यामागे आणि खास करून इथल्या आंब्याशी आर्थिक, सामाजिक आणि ऐतिहासिक कनेक्शन आहे. या आंब्याचा हंगाम संपला की हे नेपाळी लोक पुन्हा एकदा नेपाळमध्ये जायला सुरुवात करतात, कारण साधारणतः जूनच्या आसपास नेपाळमध्ये सुद्धा पाऊस सुरू होतो. त्याआधी त्यांना त्यांच्या शेताची पेरणी करायची असते. म्हणजेच ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. थोडक्यात जो आंबा आपली भूक भागवतो तो अनेक अर्थाने नेपाळी लोकांचीही भूक भागवतो. एका अर्थी म्हणायचं झालं तर नेपाळी लोकांशिवाय कोकणातील आंब्याची शेती आणि मासेमारी अशक्यच आहे. त्यामुळे कोकणातला जगप्रसिद्ध हापूस असो किंवा इतर कोणताही आंबा जगभरात पोहोचवण्यात नेपाळी गुरख्यांचा सुद्धा महत्त्वाचा वाटा आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.